चला मागे या, चला पुढे, चला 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 मागे या, चला बाजूला. चला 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 पुढे. चल चल चला.
चला फास्ट फास्ट, चला पुढे, चला पटपट पटपट.
सर्वांनी बसून घ्यायचं जागेवर, सर्वांनी बसून घ्यायचं जागेवर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मान्य श्री आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र.
सब थोडा या ना.
सर्वांना माहितीच आहे की
थोडं मागे या ना जरा, थोडं मागे मागे या तुम्ही.
आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या पक्षाचे मुख्य नेते व लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ.
ज्यांचा प्रवेश आहे, ज्यांचा प्रवेश आहे त्यांनीच यायचं आहे. बाकीचे ज्यांचे प्रवेश आहे त्यांनी कृपया आतमध्ये येऊ नये. सिक्युरिटीला विनंती, ज्यांचे प्रवेश आहेत पोलिसांना त्यांनाच आतमध्ये सोडायचं, बाकी कोणाला सोडू नका.
थोडं मागे सर.
आणि सगळे फोटोग्राफर सगळे बाजूला या. पुढे या, पुढे. ए बाळा, या इकडे पुढे या. ज्यांचा प्रवेश आहे त्यांना येऊ नका प्लीज.
ते जातील तिकडे.
पुढे एका बाजूला व्हा.
मॅडम, ज्यांचा प्रवेश असेल.
प्रवेश ज्यांचा नाहीये त्यांनी बाहेर थांबायचं आहे आणि ज्यांचा प्रवेश आहे त्यांनी पहिले आतमध्ये यायचं आहे.
दादा, थोडी खाली बसले तर थोडी
हो रामसिंग सर, लाईव्ह चालू आहे.
आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी
किती खाली हो अजून?
उपस्थित सर्व माझे कार्यकर्ते, सर्वांना मी विनंती करतो की गोंधळ करू नका, सगळ्यांनी शांततेने बसा.
राहुल सर.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना यांना स्मरून आजच्या या पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी आपल्या पक्षाचे मुख्य नेते तसेच लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ व गोरगरीब जनतेचे व या आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, मी सर्वप्रथम जिल्ह्याच्या वतीने राजेशभाई शाह आपले उपनेते यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं स्वागत करायचं आहे. कोणी गोंधळ घालू नये, प्लीज. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात. तसंच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा जेव्हा आपल्याला कुठलंही संकट असो किंवा काही असो आणि नेहमी आपल्याला सगळ्यांना मदत करणारे असे आपल्या पालघर जिल्ह्याचे
अरे, थोडी मागे या ना जरा, जागा आहे.
मी सर्वप्रथम
जरा प्रायव्हेट फोटोग्राफर मोबाईल जरा जरा बाजूला घ्या सगळे, प्लीज. जे प्रवेश करतात त्यांना तिकडे त्या बाजूला उतरायचं आहे. सगळ्यांनी थोडं मागे यायचं आहे, प्लीज.
मी सगळ्या उबाठा गटाच्या विनंती करतो की सर्वप्रथम महिला साहेबांच्या वतीने महिला जिल्हा संघटक नीलम म्हात्रे.
नीलम देवेंद्र म्हात्रे या उबाठा गटाच्या महिला जिल्हा महिला संघटक आहेत. त्यांचा प्रवेश आज होत आहे. त्याचप्रमाणे उबाठा गटाच्या महिला तालुका प्रमुख व माजी सभापती मनीषाताई पिंपळे यांचा
समोर समोर.
यानंतर शैला भरत कोलेकर, माजी सभापती पालघर यांच्या ठिकाणी प्रवेश होतो. उबाठा गटाच्या सर्व महिला पदाधिकारी मोनिका गिरीश गवळे, शहर महिला संघटक पालघर.
त्यानंतर मनीषा पाटील, उपशहर महिला संघटक, उबाठा पालघर. उबाठाला घरघर लावणार संघ पालघर शिवसेनेकडे आलेला आहे. जमीला सय्यद, उपशहर महिला संघटक, उबाठा पालघर. प्रीती मोरे, उपशहर महिला संघटक, उबाठा पालघर. ललिता कोळी, शाखा महिला संघटक, पालघर उबाठा गट. वैशाली फर्नांडिस, उपशहर महिला संघटक, पालघर. यानंतर जितेंद्र, या महिला सर्व उबाठाच्या महिला पदाधिकारी आज उबाठाला जय महाराष्ट्राकडून कामिनी पाटील, उपतालुका संघटक यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी राणा दिघे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो! शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
तिकडेच थांबा, तिकडेच थांबा.
हो मॅडम, मॅडम.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! जय भवानी, जय शिवाजी! पूर्ण पालघर उबाठा महिला आघाडी आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बाळासाहेबांच्या, दिघे साहेबांच्या या शिवसेनेमध्ये दाखल झाले. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. बोला शिवसेना!
खाली घ्या.
उरली सुरली पालघरची उबाठा आज पूर्णपणे शिवसेनेमध्ये दाखल झालेली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आणि या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या या कार्यावर, कार्यपद्धतीवर, विकास कामांवर, कार्यशैलीवर विश्वास ठेवून आता डहाणू आपण घेतोय. यानंतर पालघर शहरानंतर डहाणू, पालघर जिल्ह्यातला डहाणू तालुक्यात आपण या ठिकाणी प्रवेश करतोय. पिंटू गहला, माननीय माजी उपसभापती, तालुका प्रमुख उबाठा, तालुका प्रमुख यांचा या ठिकाणी उबाठाचा उपसभापती माजी यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. यानंतर काजल रावळ, पंचायत समिती सदस्य डहाणू, आपल्या या ठिकाणी माननीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश.
फ्रेम कट करायला
यानंतर जयश्री करमोडा, माजी पंचायत समिती सदस्य डहाणू, जयश्रीताई आपल्या या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. यानंतर सुरेंद्र, यानंतर सुरेंद्र रावण, सरपंच धाकटी डहाणू यांचाही या ठिकाणी माननीय साहेबांच्या उपस्थित शिवसेनेत या ठिकाणी प्रवेश होतोय. सुरेंद्र रावण, सरपंच धाकटी डहाणू. नरहरी नायक, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य डहाणू, नरहरी यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. यानंतर धर्मा नेहा धर्मा मेहर, नेहाजी आपला या ठिकाणी साहेबांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश होतोय. ग्रामपंचायत सदस्य चिंचली, कृती मंत्री पंचायत ग्रामपंचायत सदस्य चिंचली यांचा या ठिकाणी शिवसेनेत जाहीर प्रवेश आहे. कौशिक निकोले, ग्रामपंचायत सदस्य, शाखा प्रमुख पण आहेत उबाठा गटाचे. उबाठा गटाचे शाखा प्रमुख कौशिक निकोले आणि ग्रामपंचायत सदस्य पण आहेत. तुषार आरडी, उपविभाग प्रमुख उबाठा यांचा या ठिकाणी शिवसेनेत जाहीर प्रवेश. अजय डोंगरकर, उबाठा उपविभाग प्रमुख, हे येऊ दे ना पुढे. अजय डोंगरकर. यानंतर नंदू डगला यांचा या ठिकाणी शाखा प्रमुख उबाठा गटाचे डहाणू तालुक्यातले यांचाही शिवसेनेत जाहीर प्रवेश. नयन रयत यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. विकास पाटील, माजी सरपंच, पहिला आपण यांचा घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा! एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! यानंतर आहे विकास पाटील, विवेक घरत येत आहेत ना, बाकी झाले. आज सर्व पालघर तालुका, पालघर शहर, डहाणू शहर, डहाणू तालुक्यातले विभागातले सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पालक संघटना, सगळे पदाधिकारी आज शिवसेनेत माननीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सचिन वळवीजी, सचिन वळवीजी, बरेच जण आलेले आहेत, त्यांचाही प्रवेश आहे. अक्षय केनी, जयेश कोरे हे सर्व विभागाचे पदाधिकारी आज शिवसेनेत दाखल होत आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या या आनंद आश्रमात. प्रसाद केनी, उबाठा पदाधिकारी प्रसादजी आहेत, या या लवकर या. आज माजी ग्रामपंचायत सदस्य या प्रसाद केनीजी या. प्रसाद पाटील यांचाही या ठिकाणी शिवसेनेत जाहीर प्रवेश होतोय. सुमेश, तन्मेश, तन्मेश येतो तू झाले. हा, या, या, या.
कैलाश राठोड, शाखा प्रमुख उबाठा गट, तसेच संपूर्ण बसवत परिवार यांचं सुद्धा शिवसेना परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि यानंतर झालं प्रवेश. कुठे नाव आहे? येवलीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, येवली सरपंच, उपसरपंच या ना. जितेंद्र दळवीजी, जितेंद्र दळवी सरपंच येवली, भावेश धर्मनगर उपसरपंच येवली, भावेशजी आहेत. यानंतर मंगेश बात्रा ग्रामपंचायत सदस्य, तन्मेश, तन्मेश आहे या. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, शिंदे साहेब आगे बढ़ो. बोलो जय भवानी. मी साहेबांना विनंती करतो की आज पालघर जिल्ह्यातले उबाठा गटातले महिला आघाडी आणि संपूर्ण पुरुष पदाधिकाऱ्यांबरोबरच अनेक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा आज शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. आपण सर्वांना शुभेच्छा द्याव्या.
बसा खाली, बसा सगळे फोटोग्राफर खाली बसा.
सगळे खाली बसा प्लीज. ए दादा, बाळा खाली बस. ये ना, लाईव्ह बस ना सर, बस ना खाली. अशोक.
थोडं पुढे सर, पुढे सर ना तिथे.
मी उभंच राहणार आहे नंतर. लाईव्ह चालू आहे, तुम्ही असं काय बोलताय? मला सर काय बोलतील? हा, तेच करतोय.
पालघर का पहला प्रवेश प्रक्रिया होने दो, प्रवेश कार्यक्रम होने दो बाद में.
वायर घेऊन ये, वायर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पालघरमधले आज अनेक पदाधिकारी शिवसेनेमध्ये सामील झाले. आपले उपनेते राजेश यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोणाच्या सुशील आणि सर्वांच्या वैदेही ताई सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज अनेक पदाधिकाऱ्यांची यादी मगाशी सुशीलने वाचलेली आहे. महिला जिल्हा प्रमुख, महिला तालुका प्रमुख, सभापती, शहर महिला संघटक, इतर सर्वच पदाधिकारी, सरपंच आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत आणि ग्रामपंचायत सरपंच आहेत, उपतालुका प्रमुख आहेत आणि सर्व प्रमुख पदाधिकारी यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून गेल्या अनेक दिवसांमध्ये मागच्या काळामध्ये जेव्हापासून आपण महायुतीचं सरकार आणलं तेव्हापासून शिवसेनेमध्ये उबाठामधून अनेक पदाधिकारी शिवसेनेत सामील झाले आणि आपण बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे चाललोय आणि म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील आपल्याला प्रचंड विजय या महाराष्ट्रातल्या जनतेने मिळवून दिला, चांगलं यश मिळालं. कामाच्या विकासाच्या जोरावर आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या, लाडकी बहीण योजनासारख्या अनेक योजना आपण केल्या आणि त्यामुळेच लोकांचा ओढा जो आहे या ठिकाणी आपल्या शिवसेनेकडे, खऱ्या शिवसेनेकडे मोठ्या प्रमाणावर होतोय आणि म्हणून पालघर देखील तिथं कुठेही मागं राहिलेलं नाही.
आणि म्हणून आज मी राजेश शाह आणि सुशील वैदेहीताई आणि सर्व पदाधिकारी रवींद्र फाटक या सर्वांना धन्यवाद देतो की आपण पालघरमध्ये येणारी जिल्हा परिषद आपलंच होते ना आता, जिल्हा परिषदेवर देखील भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, नगरपालिकेवर भगवा फडकेल आणि त्या ठिकाणी जे महायुती म्हणून आपण सरकार विधानसभेत आणलं, लोकसभेमध्ये महायुती म्हणून लढलो आणि म्हणून महायुती म्हणून महायुतीचा भगवा डौलाने या ठिकाणी पालघरवर देखील फडकल्याशिवाय राहणार नाही. आपला हा पण आहे श्रीनिवास वनगा, श्रीनिवास तो विसरतो, तिथं काय बारीक आहे ना तो लपून राहतो मध्ये. आणि गेल्या मागच्या काळामध्ये आपण राज्यभरातून, तालुक्या तालुक्यातून, जिल्ह्या जिल्ह्यातून शिवसैनिक जे आहेत, पदाधिकारी जे आहेत, इतरही पक्षाचे लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आणि याचं कारण एवढंच आहे की आपण सर्वजण बाळासाहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेणारे आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील ठाणे आणि पालघर हे एवढं पायाला भिंगरी लावून ते फिरले आणि त्यामुळे पालघरमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेना या ठिकाणी मजबूतीने उभी राहिली. आणि म्हणूनच आज पालघरच्या देखील पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की पालघरचं कायापालट करण्याचं काम शिवसेना करते आहे. आणि आज आपण हा जो वरळी वर्सोवा जो समुद्रावरचा ब्रिज करतोय तो पुढे आपण दहिसर म्हणजे भाईंदर ते विरारपर्यंत घेऊन जाणार आहे आणि विरार ते तुमच्या पालघरपर्यंत पुढे न्यायचं आहे. त्यामुळे तुमचा प्रवास आता तुम्हाला खूप वेळ लागला नाही यायला, आता एकदम शॉर्टकटमध्ये जोरात या, लवकर या.
अडकले अजून अडकले प्रवेश.
अजून काही लोक तिकडे ट्रॅफिकमध्ये आहेत, त्यामुळे हा अगदी तुमच्यासाठीच प्रशस्त असा महामार्ग आपण करतोय आणि म्हणून तुम्ही योग्य निर्णय घेतलात. तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. राहुल काय म्हणाले, कोणाला लागली घरघर? उबाठाला,
पालघर.
उबाठाला लागली घरघर आणि खाली झालं पालघर.
पालघर.
त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि आपण कार्यकर्त्याच्या मागे उभं राहणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आहात. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजेश, आपल्याला प्रचंड असा विजय मिळवायचा आहे आणि त्या ठिकाणी लोकांना शिवसेना पाहिजे आणि म्हणूनच महायुती शिवसेना म्हणून आपण जी निवडणूक लढवणार आहोत त्यामध्ये जिल्हा परिषद निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक, पंचायत समितीची निवडणूक, या सर्व निवडणुका टप्प्याटप्प्याने येतील. निवडणुका आपल्या कधीही झाल्या तरी सुद्धा आपला शिवसैनिक नेहमी तयार असतो, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण कधी काम करत नाही. कुठली आपत्ती येवो, संकट येवो, शिवसेना नेहमी मदतीला धावून जाण्यामध्ये सगळ्यात पुढे असते. आणि म्हणूनच येणाऱ्या जसं लोकसभेत आपल्याला विजय मिळाला, विधानसभेत विजय मिळाला, तसा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीला प्रचंड विजय मिळेल आणि आपला भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, घ्या ना.
डहाणू महिला महिला पदाधिकारी, डहाणू महिला पदाधिकारी.
हा हा
ते पकडा, पुढे टाक.